धनगर समाज बांधवांना अभिलाल देवरेकरनं जय मल्हार, जय संविधान. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब धुळे या ठिकाणी माजी मंत्री दाजीसाहेब यांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळ्याला येत आहेत. मला गोपनीय माहिती अशी भेटली की अभिलाल दादांना भेटण्यासाठी जो माझ्या महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे त्याच्यासाठी अभिलाल दादाने सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं, तसेच तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे. आणि एवढ्या गोष्टी करत असताना मुख्यमंत्री साहेब आजपर्यंत भेटले नाहीत, परंतु धुळ्याला येत आहेत म्हणून अभिलाल दादांना भेटण्याचा असा मला संदेश मिळालेला आहे. परंतु जर मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब जर एका गरिबाच्या मुलाला भेटण्यासाठी जर टाळाटाळ करतील तर हा गरिबाचा प्रश्न, गोरगरीब सर्व धर्म समभाव तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे. हा एकटा अभिलाल देवरेचा प्रश्न नव्हे. आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ निघून गेला, माझ्या धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. जर याच्यावर जर देवेंद्र फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष देत नसतील आणि दुर्लक्ष करत असतील तर आनंदखेडा व संपूर्ण राज्यामध्ये रस्ता जाम करा. मुख्यमंत्री महोदयांना दाखवून द्या राज्यातला गोरगरीब तरुणांची ताकद काय आहे, प्रशिक्षणार्थ्यांची ताकद काय आहे. कारण अकरा महिने तीनशे चौतीस दिवस अखंड शासकीय आस्थापनावर सेवा करून जर आम्हाला या मुख्यमंत्र्यांनी घरचा रस्ता दाखवला असेल तर यांना सुद्धा येणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस आपण घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि आपला आंदोलन तीव्र स्वरूपात करू. मुख्यमंत्र्यांना काय वाटत आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटत असेल की गोरगरिबांचे तरुण ते शिकलेले सवरलेले आहेत, ते कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या माध्यमातून मागणी करत आहेत. आमच्या बापाने दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर सोळा दिवस अन्नत्याग अभिलाल देवरेने केलेला आहे आणि अन्नत्यागाचं जर त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं नसेल तर अभिलाल देवरे पण गरिबाचा मुलगा जरी असेल पण एक धनगराचा मुलगा आहे हे विसरू नका. माझा धनगर समाज राना वनात भटकतो, कोणाच्या बापाला घाबरत नाही, स्वतःच्या कष्टाने कमवून स्वतः खातो. जर तुम्ही प्रशिक्षणार्थ्यांना जर हलक्यात घेत असतील तर अभिलाल देवरे धनगर आरक्षणाचा मुद्दा तीव्र करेल आणि संपूर्ण राज्यामध्ये या मुख्यमंत्री महोदयांना सडोकी पडो करून देतील. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एकच विनंती करतो, तुम्हाला संविधानाची जर भाषा कळत असेल, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही संविधानिक मार्गाने ज्या प्रकारे दाजीसाहेबांच्या या ठिकाणी येत आहेत त्याच प्रकारे जिवंत माणसाला सुद्धा तुम्ही भेट द्यावी.
अन्यथा उद्या हा अभिलाल देवरे अन्न त्याग उपोषण करतील आणि स्वतः जीवाची बाजी लावून देतील. आणि अभिलाल देवरे मेल्यानंतर माझ्या पुण्यतिथीला तुम्ही येणार का, हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. हाच प्रश्न माझा संपूर्ण प्रशिक्षणार्थी तसेच माझे धनगर बांधव सुद्धा तुम्हाला विचारतील. कारण एका धनगराच्या मुलाने जरी सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी जर आंदोलन केलं असेल, हा पुण्याचा रस्ता केलेला आहे. मी करोना काळापासून तर आजपर्यंत एक लाख पंचवीस हजार पाचशेहून अधिक लोकांचा जीव वाचवलेला आहे. आरोग्य सेवा करतो हे एवढंच काय साहेब, हजारो लोकांना रक्तदान करतो आहे. अभिलाल देवरेचं कार्य हे मान आहे. तुम्ही सुद्धा स्वतः महान म्हणून संवैधानिक पदावर असताना तुम्ही सुद्धा अभिलाल देवरेंना भेट देण्याचा प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. अन्यथा आनंदखेडा रस्ता सुद्धा जाम झाल्याशिवाय तुम्हाला तुम्हाला तुम्हीच बघणार आहे. आनंदखेडा रस्ता संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी तसेच माझ्या धनगर बांधव आनंदखेडा रस्ता जाम करतील. त्यावेळेस म्हणू नका की यांनी कायदा हातात घेतला. साहेब, आम्ही कायदा हातात घेत नाही. कलम क्रमांक एकोणीसशे ए बी जी नुसार आम्हाला अधिकार आहे साहेब, आमचा रोजगार मागण्याचा आम्हाला अधिकार आहे. आम्ही कलम क्रमांक चौदा चौदा सोळा एकोणावीस एकवीस एकवीसशे तेवीस एकोणचाळीस एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर आम्ही रोजगार मागत आहोत साहेब. एवढंच काय, माझ्या धनगर बांधवांना सुद्धा आरक्षण हे कलम क्रमांक चौदा पंधरा सोळा तसेच तेवीस त्यानंतर आंतरराष्ट्रीय कलमासुद्धा युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कलमांच्या आधारावर आणि कलम तेवीसच्या आधारावर सव्वीसच्या आधारावर मी धनगर बांधवांना सुद्धा न्याय मागत आहे साहेब. मी चुकीचं काहीच मागणार नाही, जे माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे तेवढंच मी विनंती करत आहे. परंतु आपण जरी दुर्लक्ष करत असाल, एका संवैधानिक मार्गाने चालणारा अभिलाल दादा देवरे यांच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल, सोळा दिवस अन्नत्याग केलं, तीन दिवसापासून धरणं आंदोलन करत आहे आनंदखेडा तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी. जर नॅशनल क्रमांक हवे, मी जर अगदी धुळ्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि जर अधिकाऱ्यांकडनं जर मला चुकीचा संदेश भेटला असेल की मा माझं आंदोलन थांबावं, मी तीव्र होऊ नये म्हणून, हे सुद्धा तुमच्यासाठी योग्य आहे साहेब. अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, कारण त्यांचं सुद्धा मत असेल की अभिलाल दादा चांगलं मागणी करत आहेत आणि अभिलाल दादांना मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा भेटावं, अन्यथा अभिलाल देवरे तीव्र आंदोलन करतील आणि याच्यामुळे त्यांचासुद्धा हे होईल साहेब. त्यांच्याकरता त्यांनीसुद्धा जे केलं असेल ते चांगलंच केलं असेल आणि तुम्हीसुद्धा करणार ते चांगलंच करणार. तुम्ही अभिलाल देवरेला भेट द्यावा एवढीच विनंती करतो. अन्यथा आनंदखेडा या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होतील आणि याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जबाबदार राहतील.
ज्या प्रकारे दाजी साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब इथं येतील येत असतील, त्याच प्रकारे माणूस मेल्यानंतर किंमत करता का? अभिलाल देवरे सुद्धा मरतील तोपर्यंत अन्न त्याग करतील आणि त्यानंतर तुम्ही माझ्या पुण्यतिथीला येणार का? हाच माझ्या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला प्रश्न विचारतील साहेब. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. धनगर बांधव आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना एकच विनंती करत आहे, जर माझ्या प्रशिक्षणार्थी बांधव जर गुन्हा दाखल करण्याच्या भीतीला जर घाबरत असतील तर माझा धनगर बांधव कोणाच्या बापाला घाबरणार नाही. मी संवैधानिक मार्गाने नोकरी मागत आहे आणि संवैधानिक मार्ग माध्यमातून आरक्षणाच्या अंमलबजावणी करा या गोष्टी मागत आहे. कारण छत्तीस क्रमांकावर माझ्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एस टी आरक्षण दिलेलं आहे, आम्हाला फक्त प्रमाणपत्र द्या. मराठी बांधवांचं सुद्धा मी जरांगे साहेबांचं सुद्धा स्वागत करतो, कारण स्वागत आहे या गोष्टीसाठी करतो ते त्यांना हैदराबाद गॅजेट लावून जर त्यांना प्रमाणपत्र मिळत असेल तर आम्हाला तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लावून आम्हाला प्रमाणपत्र का मिळू शकत नाही? तर ह्या गोष्टीचं केंद्राचे केंद्रमंत्री म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना सुद्धा माझा एकच विचार आहे, जर तुम्ही मराठा बांधवांना देऊ शकता तर धनगर तुम धनगराने तुमचा काय बाप मारला का? आम्ही सुद्धा तुम्हाला मतं केले दोन हजार चौदामध्ये, तुम्ही आम्हाला शब्द दिला पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण तुम्ही का देऊ शकत नाही? आज तुम्ही सर्व धर्म समभाव धरून तरुणांच्या भविष्यावर तुम्ही अत्यंत वार केलेला आहे. तुम्ही तरुणांना सांगितलं तर तुम्हाला परमानंट नोकरी देऊ, मग का देऊ शकत नाही? तुम्ही किती लोकांच्या फसवणूक करतात, तुम्ही धनगरांची फसवणूक करतात, तुम्ही आदिवासींची फसवणूक करतात, तुम्ही ओबीसींची फसवणूक करतात, तुम्ही मराठा बांधवांची फसवणूक करतात, तुम्ही किती लोकांची फसवणूक करणार? जर फसवणुकाचा धंदा जर तुमचा चालू असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे संपूर्ण देशातले तरुण, या राज्य महाराष्ट्रातले तरुण आणि सर्व धर्म समभाव तरुण पिढी तुम्हाला तुमचा र घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर अभिलाल देवरेच्या या ठिकाणी आले तर भेट देण्यासाठी आले, निवेदन घेतलं आणि माझं उपोषण आंदोलन जर थांबवलं तर मी तुमचं स्वागत करू, अन्यथा लढा पुढचा अतिशय तीव्र होईल आणि याला जबाबदार सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब राहतील. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सतीमाय की जय.